हमको मिली है आज ये घडिया नसीब से. ती खूप जेन्युइनली गाणंच शिकवायला आलेली असते अधिपतीला. हे भुवनेश्वरी तिला एक वेगळीच ट्विस्ट देते. आधीपेक्षा, म्हणजे आधी कुठलीही मी भूमिका केली त्याच्यापेक्षा ही खूप वेगळी आहे. म्हणजे ग्रे शेडकडे जाणारी I think मी पहिल्यांदाच करते. होऊ शकतं की माझ्यामुळे ते मे बी सेपरेट जातील, you never know. मी आल्यानंतर त्यांच्या म्हणजे वागण्यात, बोलण्यात किंवा ती पॉझेसिव्ह होणं वगैरे ह्याच्यात खूप बदल झालेला आहे.
हॅलो, मी अदिती. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. tula shikvin changlach dhada या मालिकेच्या सेटवर आहे आणि या मालिकेत आता दुसऱ्या मास्तरीणबाईंची एंट्री झाली आहे, म्हणजेच सानियाची एंट्री झाली आहे. कशी आहेस?
मस्त मस्त, thank you, thank you.
खूप सुंदर दिसतीयेस आणि ते फूल वगैरे जे काही लावलंय किंवा हातातली अंगठी असो, खूपच सुंदर लुक आहे.
हो,
लुकबद्दल काय सांगशील?
लुकबद्दल म्हणजे मला खरं खूप छान वाटतंय की जरा वेगळा लुक आहे. आधीच्या भूमिकेत मी होते तेव्हा एक ती साधी मुलगी दाखवलेली आणि आत्ता एक कंप्लीट एक ग्लॅमरस लुक म्हणायला हरकत नाही. सो एक ग्लॅमरस लुक आणि एक वेगळी साडी, हे फुलाचं एक जे स्टेटमेंट आहे, I think हे कविताताईंनीच मला सुचवलं आहे की तू हे कंटिन्यू कर फुलं लावणं. सो ते तिचं सजेशन आहे. सो पण खूप छान वाटतंय, म्हणजे ही अंगठी असो किंवा एक छोट्या छोट्या तिच्या गोष्टी असो किंवा एक वेगळ्या वेगळ्या रंगाच्या आणि अशा खूप लाईट वेट साड्या आहेत. मला खरंच खूप छान वाटतंय आणि मजा येते की एक वेगळ्या लुकमध्ये आपण त्याच चॅनलवरती एंट्री घेतोय. So I am very happy.
याआधी आम्ही मुक्ता म्हणून तुला पाहिलंय आणि मुक्ता पण ही अशीच होती गोड गोड आणि आत्ताची पण तू गोडच आहेस, पण यानंतर भूमिका वळण घेणारच आहे. त्यामुळे आत्ता या सेटवर सिलेक्शन कसं झालं, कॉल कसा आला, काय सांगशील?
मला मनालीचा कॉल आला, म्हणजे जी शिकवीन चांगलाच धडाची शेड्युलर आहे आणि प्रोडक्शन वगैरेमध्ये पण असते. सो तिचा कॉल आला आणि तिने मला फोनवरती I think एक 8:15ला वगैरे रात्री तिने फोन केला मला की असं असं आहे, तू करशील का? तर मी म्हणलं हां ठीक आहे, म्हणजे पाठवून ठेव असं मी खरं विचार केला. मी 8:30 वाजता तिचा फोन आला की हां ठीक आहे मग डन, आपण सगळं बाकीचं बोलू. म्हणलं थांब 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 म्हणलं. मी म्हणलं नाही नाही आता नाही, आता तू बोलूच म्हणजे आपण. म्हणलं बाप रे. पण मग I think Zee आणि प्रोडक्शन आणि सगळ्यांनी माझ्यावर या भूमिकेसाठी विश्वास दाखवला, त्यामुळे मग मी I think नाही म्हणण्याचा काहीच स्कोप नव्हता. आणि ऑल्सो मला असं वाटलं की झीवरती खूप चांगले, म्हणजे खूप चांगली चालणारी ही मालिका नक्कीच आहे, लोकप्रिय मालिका आहे. त्यात तुम्हाला एक वेगळं काहीतरी दाखवायला मिळतं, एक वेगळं कॅरेक्टर मला एस्टॅब्लिश करायला मिळतं, ह्याचा मला आनंद आहे. कारण आधीपेक्षा, म्हणजे आधी कुठलीही मी भूमिका केली त्याच्यापेक्षा ही खूप वेगळी आहे. म्हणजे ग्रे शेडकडे जाणारी I think मी पहिल्यांदाच करते. सो माझ्यासाठी पण एक खूप मोठं चॅलेंज आहे, पण आवडेल मला हे चॅलेंज घ्यायला आणि आवडेल ही भूमिका करायला.
बरं, आता तू जसं म्हणालीस की ग्रे शेड पहिल्यांदा करतेस, पण तेव्हा विचार काय येतात मनात की आत्ता आपल्याला वाईट वागायचंय किंवा भुवनेश्वरी मॅडम आहेत त्यांच्याकडून तुला, कविता मॅमकडून काय टिप्स मिळतात, काय सांगशील?
खरं आत्ता जस्ट 2-3च एपिसोड झाल्यामुळे, कारण ती आधी खरं ग्रे शेडनी नाहीच सुरुवात होत, ती खूप जेन्युइनली गाणंच शिकवायला आलेली असते अधिपतीला. हे भुवनेश्वरी तिला एक वेगळीच ट्विस्ट देते आणि म्हणते की नाही नाही असं तू आता हे कर वगैरे. आणि ते त्याच्यामुळे ती अशी असते की मी का म्हणजे कसं करू मी वगैरे. सो तीही खरं घाबरतच आहे आत्ता की एवढं सगळं त्यांचं सगळं लग्न वगैरे आहे, ती कशी करेल किंवा काय. पण आता यापुढे ती कशी उलगडत जाईल हे मलाही बघायला खूप खरं मजा येईल. पण निगेटिव्ह ग्रे शेड करण्याबद्दल सांगायचं तर खरं पहिल्या म्हणजे पहिली सिरियल मी केल्यानंतर सांगतो आहेस का केल्यानंतर मला असं होतं की नाही नाही मला लगेच निगेटिव्ह नाही करायचं. सो मी खरं नाहीच म्हणत होते जे काही अशा ग्रे शेड्स येत होत्या. मग मी अशी होती की मला एकतरी पॉझिटिव्ह लीड करायचीच आहे असं म्हणून मी प्रॉपर थांबून दार उघड बाई मुक्ता केली. आणि आता मला असं वाटतं आता I can maybe explore, आता मला नक्कीच आवडेल हे वेगळं काहीतरी कॅरेक्टर करायला. आणि कविताताईकडनं येस ऑफकोर्स ती खरंच खूप सजेशन्स पण देते, तिच्याकडनं तिला जे वाटतंय ते ती सांगते आणि खूप गोड. म्हणजे ती जरी भुवनेश्वरी प्ले करत असली, आत्ता तिने मला पण तेच विचारलं की तुला भीती वाटली का, तर खरं तर तिच्या तिचं लुक वाईज किंवा तिच्या बेसनी ती बोलते त्यांनी ऑफकोर्स ऑनस्क्रीन तुम्हाला वाटू शकतं, पण तितकीच कट झाल्यावर ऑफस्क्रीन ती इतक्या गोड पद्धतीने सांगते. सो तिच्याबरोबर काम करायला पण खरंच मला खूप मजा येते, शिकायला मिळतंय. आणि तू म्हणलीस तसं ऑफकोर्स ती मला नक्कीच जिथे गरजेचं आहे ती मला सांगत असते. सो मला खूप शिकायला मिळते तिच्याकडनं.
नक्कीच. पण आता अधिपतीने एक तुला नावच दिलेलं आहे दुसऱ्या मास्तरीणबाई, आणि जेव्हा हे अक्षराला कळतं अक्षरा चिडते.
चिडलेली आहे ती.
Yes, definitely. पण मग अधिपती आणि अक्षराच्या प्रेमामध्ये मिठाचा खडा टाकणारी तू होणार आहेस का? याबद्दल तुझं मत काय?
<laughs> बापरे, आत्ता तरी तसं काही सांगता येत नाही, पण मे बी असं होऊ शकतं. म्हणजे असंही होऊ शकतं की माझ्यामुळे ते खरंच एकत्र येतील, किंवा असंही होऊ शकतं की माझ्यामुळे ते मे बी सेपरेट जातील. You never know. कारण मलाही ते बघायला खरं खूप मजा येईल. पण हे नक्कीच आहे की मी आल्यानंतर त्यांच्या म्हणजे वागण्यात, बोलण्यात किंवा ती पॉझेसिव्ह होणं वगैरे ह्याच्यात खूप बदल झालेला आहे. हे तर लोकांनाही खरं खूप बघायला मजा येते आणि मलाही मजा येते.
अरे तुझ्यामुळे त्यांच्यात प्रेमही खुलू शकतात, ते आत्ताच्या सीन्सवरून आम्हाला कळतंय. बरं, याच्या आधी तू काम केलंय एकत्र, तिच्यासोबत काम केलंय शिवानीसोबत, तो अनुभव आणि आत्ता जेव्हा कळतंय की पुन्हा मैत्रिणीसोबत काम करायचंय, ती फिलिंग कशी होती?
खूप खूप छान. म्हणजे मला आठवतंय जेव्हा माझं सगळं डन झालेलं तेव्हा मला मनाली म्हणली की सांगू नकोस हं शिवानीला, तू आहेस, डायरेक्ट सरप्राईज दे वगैरे. पण मी अगदी सेटवरती 10 मिनटं पोचायच्या आधीच तिने मला मेसेज केला की तू आहेस ना वगैरे वगैरे, ये ये, वेटिंग फॉर you. So खूप छान वाटतंय नक्कीच, कारण आम्ही एकत्र काम केलं आहे आणि आता ऑफकोर्स खूप चांगल्या मैत्रिणी आहोत. म्हणजे मला आम्ही जरी आम्ही कारण खूप दिवसांपासून, म्हणजे माझी सिरियल चालू होती, तिचीही चालू होती, तेव्हापासून आम्ही अनेक पेंडिंग आमचे डिनरचे प्लॅन्स आहेत, मग मूवी प्लॅन्स आहेत की भेटू भेटू, नुसते मेसेजेस करत होतो. आता ते सगळे पूर्ण करायची हीच ती वेळ आहे. सो काम करताना तर ऑफकोर्स मज्जा येणार आहे, पण ऑफस्क्रीन आता अजून मज्जा येणार आहे.
बरं, जेव्हा तू मालिकेत एंटर झालीस, एपिसोड टेलिकास्ट झाले, प्रेक्षकांच्या काय कमेंट्स आलेल्या, मुक्ताला पुन्हा बघायला मिळते आणि ते पण नवीन रूपात, वेगळ्या रूपात, आणि ते पण सरगम हे नावच गोड आहे, तुझ्या भूमिकेसारखं गोड आहे, तुझ्यासारखं गोड आहे.
हो, वेगळा. खूप गोड.
प्रेक्षकांच्या कॉम्प्लिमेंट्स जेव्हा आल्या तेव्हा काय त्यांचं म्हणणं होतं?
खरं खूपच चांगला रिस्पॉन्स आला मला सगळ्यांकडनंच, कारण ती एक एंट्री खूपच चांगली शूट झालेली ती सगळीच एंट्री. सो एक वेगळी एंट्री, एक वेगळं म्युझिकवरती माझी जी एंट्री झाली ते तो प्रोमो लोकांना खूप आवडला. आणि परत मे बी I think झीवरतीच परत एंट्री घेते आणि वेगळ्या रूपात घेते, म्हणजे मे बी लुक वाईज असो, कॅरेक्टर वाईज असो, सगळंच खूपच वेगळं आहे. सो लोकांना ते खूप आवडलं बघायला. आणि दुसरं म्हणजे I think जे सगळेच म्हणतात की दोघीजणी परत काम करतायत, दोघीजणी, I think एवढं आम्हालाही वाटलं नव्हतं जेवढं जो तो रिस्पॉन्स आला आहे की तुम्ही दोघीजणी परत एकत्र काम करताय, तुम्हाला दोघांना परत एकत्र स्क्रीनवर बघायला खूप मजा येईल. सो I think हे लोकांकडनं आल्यामुळे आमची जबाबदारी अजून वाढली आहे त्या बाबतीत.
बरं, जेव्हा जेव्हा तू काम करतेस तेव्हा कलेला घेऊनच काम करतेस, हे ठरलंयच का तुझं?
<laughs>
म्हणजे इथेही पेटी आहेच.
हे कसं जुळून आलंय मला काही आयडिया नाही आहे. पण हो, म्हणजे मी म्हटलं तसं मला खरं गाणं शिकवायचं आहे वगैरे एवढंच ब्रीफ दिलेलं, म्हणजे खरं काहीच म्हणजे एवढं आमचं बोलणं झालं नव्हतं की हां असं असं आहे वगैरे चालू आहे आणि उत्तम चांगले चालले सिरियल वगैरे एवढंच झालेलं. इथे आल्यानंतर मला कळलं की अच्छा मी पेटी शिकवताना त्याला शिकवते वगैरे. म्हटलं अरे बापरे हो का. मग एक संबळ झाल्यानंतर आता एक पेटी आणि मी सुरू केलेलं आहे. म्हणजे माझी मावशी सिंगर आहे, काका मावशी हे म्युझिशियन्स असल्यामुळे त्यांच्याकडे मी आता 2 दिवस पुण्यात होते. सो मी लगेच एक पेटीवरती बेसिक तरी आपल्याला यायला हवं, कारण ती आपली प्रॉपर्टी असते आणि त्यातनं पुढे किती दाखवतील नाही दाखवतील माहिती नाही, पण आपल्याला माहिती असायला पाहिजे. सो मी ते <laughs> बेसिक शिकून घेतलं आहे. पण खरं वाद्य आणि कला सुटत नाही आहे, पण याचा खूप आनंद आहे, खरंच खूप आनंद आहे. कारण तुम्ही त्या निमित्ताने शिकता. आता मी पेटीला मे बी कधी हात नसता लावला, संबळ तर नाहीच, पण पेटी कारण जेव्हा आम्ही कथक करते तर कथकबरोबर तुम्हाला हे असतात वाद्य आमच्या साथीला, पण ते जाऊन असे कधी वेगळे वाजवायची वेळ येत नाही. सो त्या निमित्ताने मला पेटी पण मी जरा शिकते बेसिक बेसिक. सो मला ऑफकोर्स त्याचा फायदाच होणार आहे. सो मला खूप आवडते की एक वेगळी कला शिकायला मिळते, त्याचा आनंद आहे.
बरं, सरगम हे नाव छान आहे, गाणं शिकवतीयस, गाणं कितपत आवडतं आणि जर दोन ओळी गायच्या असतील तर कोणतं गाणं गायला आवडेल?
अरे बापरे, अरे बापरे, लगेच मी गाणं म्हणजे अवघडच आहे. पण मला बापरे, लोकांनी असं नको लिहायला की ही का गातीये, ही शिकवणार का वगैरे, असं अजिबात लिहू नका हां.
सानियाच्या आवाजातली
पण गाणं गायला मला आवडतं, म्हणजे आवडीपुरतं मी नक्कीच गाऊ शकते, मला आवडेल एवढं मी गाऊ शकते. आणि लहानपणी म्हणजे अगदीच लहान असताना मी गाण्याची एखादी परीक्षाही दिलेली, कारण तेव्हा कथक आणि गाण्याचा हा एकत्रच मी क्लास लावलेला, मला आठवते. आणि नंतर मग जेव्हा थिअरी वगैरे चालू होते, एकीकडे तुम्हाला फोकस करायला लागतो, सो तो मी ठरवताना डिसिजन मी कथक बरोबर गेले. पण तेव्हाही मला लहानपणी आवडायचं, नंतर ऑफकोर्स कंटिन्यू नाही करता आलं, पण आवडतं मला गाणं, नक्कीच आवडतं.
जर आता दोन ओळी म्हणून दाखवायच्या असतील प्रेक्षकांना, सरगमच्या आवाजातली चालतील किंवा सानियाच्या आवाजातली चालतील आम्हाला.
अरे बापरे, ओ my God,
अगदी दोन. तुला आवडणार.
बापरे, अगदी एकच ओळ मी गाईन आत्ता सध्या, कारण चुकलं तर आत्ता लोक म्हणतील आत्ता शिकवायला आली हो, चुकलं तर तू गेलीस, तुला गायला लावीन मी. ओके. हमको मिली है आज ये घड़िया नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो, लग जा गले से.
इतका छान आवाज असून सुद्धा तू
अजिबात नाही, म्हणजे मी हा एक मिनटं मला हे म्हणू दे की मी प्रयत्न केलाय. ओके, हे गाणं म्हणजे नाहीच, पण हा प्रयत्न आहे, प्लीज अप्रिशिएट करा, अजिबात वाईट काही बोलू नका. <laughs> आणि अधिपतीला शिकवता शिकवता मीही शिकीनच, सो तुम्हाला मी पाठवत राहीन गाण्याचे व्हिडिओज माझे.
नक्कीच अप्रिशिएट करणार. येस, नक्कीच.
<laughs>
म्हणजे आता मला रील्स वगैरे दिसणार आहेत. बरं, अधिपती आणि अक्षरा म्हणजे आता शिवानीसोबत रील्स वगैरे काही केल्यात? दोन मैत्रिणी एकत्र येत आहेत.
हो, खरं तर करायला पाहिजे, नाही केल्यात अजून, कारण एक दोनच दिवस माझे झालेत, पण नक्कीच नक्कीच तू म्हणतेस तर तिला मी हा तुझा मेसेज नक्की सांगीन आणि नक्कीच तुम्हाला रील्स बघायला मिळतील.
तर एक शेवटचा प्रश्न, या लुकमधली कोणती गोष्ट सानियाला जास्त आवडते?
मला खरं या साड्या पण खूप आवडल्यात, कारण त्या अशा लाईट वेट आणि हे आहेत, पण तरी मी फूल म्हणेन, कारण म्हणजे कर्ल्स आणि हा लुक तर आहेच, पण एक वेगळं स्टेटमेंट म्हणून हे फूल खूप वेगळं आणि छान दिसतंय असं मला वाटतं. सो येस, हे फूल.
खरंच तू खूप छान दिसतीयस आणि अधिपती अक्षरामध्ये दुसऱ्या मास्तरीणबाई म्हणजे सरगम नक्की काय ट्विस्ट आणणार आहेत हे पाहण्यासाठी मालिका बघत राहा. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी हेच सांगेन की आत्तापर्यंत खरंच प्रेक्षकांनी खूप खूप प्रेम दिलेलं आहे. कुठलीही माझी भूमिका असो, कुठलीही मालिका असो, खरंच खूप माझ्यावर प्रेम दिलेलं आहे. ही एक मी पहिल्यांदा एक वेगळं काहीतरी प्रयत्न करते करायचा आणि रोल पण मी हा असा ग्रे शेड ही पहिल्यांदाच मी साकारली आहे. त्यामुळे तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि नक्कीच शिकवीन चांगलाच धडा ही मालिका मी, अक्षरा, अधिपती, भुवनेश्वरी आणि सगळ्याच कलाकारांना तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट नक्कीच द्या. आणि शिकवीन चांगलाच धडा ही मालिका नक्की बघत राहा रात्री 8 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.